बोला. काही गौरी पालवेच्या आज अंत्यविधी होणार होता, तिथे बाचाबाचीचा पण प्रकरण समोर आलं.
आज महत्त्वाच्या अशा दोन गोष्टी घडल्या. एक म्हणजे अनंत गर्जेंना काल रात्री आता ती अटक होती का त्यांनी सरेंडर केलं याची क्लॅरिटी आता माझ्याकडे नाहीये. पण मला असं सांगण्यात आलं होतं की त्यांनी येऊन सरेंडर केलंय आणि त्यानंतर
वगैरेंची पण नावं येताना दिसत आहेत, तरी कुठपर्यंत राजकारण पोहोचलं या
म्हणजे मला आता असं वाटतंय की आता जे राजकारणी दादागिरी करायचे तसंच आता पीए सुद्धा दादागिरी करतायत की काय? कारण आत्ताच्या घटकेला आपण बघितलं त्यांच्या गावाकडे पोलीस फाटा होता आणि पोलीस सुद्धा मज्जाव करत होते, सगळं लोकांना थांबवत होते, धमकवत होते. आणि हे कुटुंबाचे लोक सुद्धा मीडियाला तुझा कॅमेरा फोडून टाकू इथपर्यंत बोलण्याची मजल जर आज एखाद्या राजकारणाच्या पीएला सुद्धा असेल किंवा त्याच्या कुटुंबियांना असेल तर आपण आता समजू शकतोय की हे राजकारण किती घाण होत चाललंय, कुठच्या स्तरावर पोचलंय आणि हे कुठेतरी थांबायला हवं.
पंकजा मुंडे यांनी चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत.
हा ना एक स्टँडर्ड डायलॉग झालाय Maharashtra चा की याची चौकशी झाली पाहिजे, निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे, कोणालाही सोडण्यात येऊ नये. हे तेच तेच डायलॉग परत परत मांडले जातात. पण पंकजाताईंनी हे सांगणं गरजेचं आहे की त्या उपस्थित का नव्हत्या? 6:30 ते 6:45 ला त्यांना कळलं तर त्यांनी कुठल्या पोलीस स्टेशनला याची इन्फॉर्मेशन दिली की अशी अशी आत्महत्या झाली आहे? का हे केलं गेलं नाही? आणि त्या स्वतः ज्या वरळीतच त्यांचं ऑफिस असताना त्यांच्यापैकी तुम्हाला जमत नसेल, तुमच्या ऑफिसमधल्या काही लोकांना तरी मदतीला हात देण्यासाठी पाठवणं गरजेचं होतं, तसं तुम्ही करताना दिसत नाही. त्या गर्जे कुटुंबाचे कुठलेही व्यक्ती ना पोलीस स्टेशनला होती ना तिथे हॉस्पिटलमध्ये, म्हणजे ते पूर्ण पोस्टमॉर्टम होईपर्यंत, ती पूर्ण बॉडी घेऊन जाईपर्यंत तुमच्यापैकी कोणीच का उपस्थित नव्हते? या प्रश्नांची सुद्धा उत्तरं तुम्ही दिली पाहिजेत. पंकजाताई, तुमच्याकडनं तुम्ही मंत्री म्हणून तरी या सगळी एक जबाबदार व्यक्ती म्हणून त्यांना मदत करणं गरजेचं होतं, पण तसं तुम्ही करताना पुन्हा एकदा दिसलं नाही.